फेस्टिव्ह सीझन स्टार्ट झालेला आहे आणि आपल्याकडे गाड्यांची लगबग चालू झालेली आहे. त्यात महत्त्वपूर्ण एक कॉन्ट्रीब्युशन म्हणजे टाटाचं. आता टाटानी ॲडव्हेंचर एक्स आणि एक्स प्लस व्हेरियंट लॉन्च केला आहे हॅरियर आणि सफारीसोबत, ते फक्त 18 आणि 19 लाखातच. म्हणजे Creta आणि Seltosच्या भावात आपल्याला आता मिळणार आहे हॅरियर आणि सफारीसुद्धा. सोबत Creta आणि Seltosपेक्षा जास्त म्हणजे ॲडास 2+ लेवलचे फीचरसुद्धा मिळणार आहे. चला, कालच कार लॉन्च झाली, आज मी व्हिडिओ करतोय. पंचन्य शोरूम भोसरीच्या स्टॉकयार्डला आहे मी. नक्की व्हिजिट करा. पुणे किंवा आसपासच्या एरियात जर तुम्ही राहताना बेस्ट डील मिळतात तिथे. चला, व्हिडिओला स्टार्ट करू. हॅरियरबद्दल बोलतोय आपण, काय कमी आणि काय जास्त मिळणार आहे ते तुम्हाला सांगतो. आता कनेक्टिंग लाईट आहे ना, ते फीचर तुम्हाला इथे मिळणार नाही आहे. ॲडास 2+ लेवलचे फीचर मिळणार आहे. एक्स प्लसबद्दल बोलतोय आपण, तर तुम्हाला ते सुद्धा इथे मिळणार आहे. फॉग लॅम्पचं ऑप्शन इथे मिळणार नाही आहे. प्रोजेक्टर हेडलॅम्प तुम्ही इथे बघू शकता. हे एक चांगली बाब आहे की इथून कळत नाही की नेमकं काय कमी किंवा काय जास्त आहे. फ्रंटला तुम्हाला सगळ्याच गोष्टी ॲडव्हेंचर एक्स प्लसमध्ये अवेलेबल होणार आहे, ज्या खरंच कामाच्या आहेत आणि ह्या प्राईस रेंजमध्ये जे मिळत आहेत ते सुद्धा जस्टिफायबल पण करतं. चला, साईड प्रोफाईलला आल्यानंतर ब्रिजस्टोनचे टायर आहेत हे 235 16 R18, 18 इंचचे टायर आहेत हे. ठीक आहे. डार्क एडिशनबद्दल बोलतोय आपण. हॅरियरचा मॅस्कॉटसुद्धा इथं दिलेला आहे. 360 डिग्री कॅमेऱ्यापैकी एक कॅमेरा तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातो. इथे बघितलं तर कुठलेच डायमेन्शन वगैरेमध्ये चेंज दिलेला नाही आहे, तर इथे तर काही प्रॉब्लेमच नाही आहे. मागे गेल्यानंतर काही गोष्टी तुम्हाला कमी वाटू शकतात, ते आम्ही तुम्हाला दाखवतो. दोनच पार्किंग सेन्सर दिलेलं आहे, ते तुम्हाला मॅनेज करावं लागेल. हाय माउंट स्टॉप लॅम्प, इथे शार्कफिन अँटेना दिलेला आहे. डिफॉगर, वायपर, वॉशर डार्क एडिशनमध्ये तुम्हाला अवेलेबल होतं. एक कमी तुम्हाला जाणवू शकते ह्या व्हेरियंटमध्ये मागे बघितल्यानंतर कनेक्टिंग लाईटचं फीचर मिळणार नाही आहे. हे जे मधले लाईट आहेत ना, ते कनेक्टिंग लाईट दिलेलं नाही आहे. आणि दुसरं कमी म्हणजे इथं स्पेअर व्हील दिलेला नाही आहे. हो, स्पेअर व्हील तुम्हाला अवेलेबल होणार नाही आहे. बाकी कॅमेरा तर तुम्हाला दिलेलाच आहे. पार्सल ट्रे अवेलेबल होऊन जातो आणि इथे चांगली स्पेससुद्धा दिलेली आहे. बाकी थोडं सामान वगैरे इथे तुम्ही ठेवू शकता. इथे मागे वूफर वगैरे दिलेला नाही आहे. ॲडव्हेंचर एक्स प्लस डार्क एडिशनबद्दल आपण बोलतो आहे. एक चांगली बाब म्हणजे हे हायड्रॉलिकचं ना वर्किंग चेंज केलेलं आहे. म्हणजे आता ह्या जुन्या गाड्या बघा, ह्यात तुम्हाला काहीतरी वेगळं वर्किंग मिळत होतं आणि खूप ताकद लावायला लागायची. आता बघा, इझिली जातं. हा एक चांगला बदल तुम्हाला दिसून येईल. ओके, रिअर सीटबद्दल बोलू. रिअर सीटला डार्क एडिशनबद्दल बोलतोय, त्यामुळं सगळं तुम्हाला डार्कच अवेलेबल होणार आहे. यात दुसरे पण कलर आहे बरं, पण मला डार्क एडिशन मिळालं आणि मला पाहिजे होतं म्हणून ते मी घेतलंच. ओके, इथे तुम्हाला पॅनरोमिक सनरूफचं ऑप्शन मिळणार आहे, म्हणजे ही एक चांगली बाब आहे. दुसरं महत्त्वाचं, लेदर सीट दिलेलं आहे डार्क एडिशनमध्ये ज्या येतात त्यासुद्धा अशाच तुम्हाला अवेलेबल होणार आहे, पण इथे आर्मरेस्ट दिलेलं नाही आहे, तर ही एक तुम्ही कमी समजू शकता. बाकी ॲडजस्टेबल हेडरेस्टचं ऑप्शन दिलेलं आहे आणि इथे बाकी सगळ्या चार्जिंगचे ऑप्शन वगैरे अवेलेबल होतात, पण ही एक कमी तुम्हाला इथे जाणवेल.
चला, इथे रिक्वेस्ट सेन्सर दिलेलं नाही आहे.
Open.
Okay, इथे सगळे कंट्रोल वगैरे दिलेलं आहे, त्यामुळे इथे पण कुठलं काही कमी नाही आहे.
Please check.
इथे तुम्हाला इलेक्ट्रिकली ॲडजस्टेड सीटचे ऑप्शन मिळणार आहे आणि ही सीट जी आहे ना ती व्हेंटिलेटेड नाही आहे. काय कमी, काय चांगलं, काय वाईट ते सुद्धा बघू. आता आत बसलो आहे मी, बाकी ते कुठली कमी दिसणार नाही तुम्हाला. इथे क्रूज कंट्रोलचे ऑप्शन दिलेलं आहे. हे तेच नवीन स्टेअरिंग व्हील आहे जे तुम्हाला इल्युमिनेटेड लोगोसोबत मिळतं. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला मिळून जातं डिजिटल, पण तुम्हाला जे मीडिया सिस्टमचं जे टचस्क्रीन सिस्टम आहे ते छोटं मिळतं इथं, तर ही एक कमी तुम्हाला जाणवेल. आता ते बघायचं कसं, तर तुम्ही आता हे बघा, नॉर्मल तुम्हाला सराउंड व्ह्यू दाखवतो 360चा, तुम्हाला कळून येईल. ही छोटी स्क्रीन आहे, एक कमी तुम्ही समजू शकता. बाकी इथे 3D वगैरे व्ह्यू आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. It's a good stuff जे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, बाकी rear view, normal view, top view हे सगळं तुम्ही मेंटेन करू शकता इथे. ठीक आहे, अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्लेचं ऑप्शन तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. दुसरी कमी म्हणजे इथे IRVM जो आहे ना तो ऑटो डिमिंग नाही आहे, नॉर्मलच IRVM दिलेला आहे. इथे सनरूफचे कंट्रोल हे एक चांगली बाब आहे जी आपल्याला लागतं, कंपनी प्रोव्हाइड करते, हे एक चांगली हे दिलेलं आहे फीचर. इथे सगळे टचस्क्रीन सिस्टीमचेच ऑप्शन आहे, त्यामुळे इथे सुद्धा कुठली कमी नाही आहे. 360 degree camera, lock unlock सगळंच तुम्ही बघू शकता. ओके, इथे तुम्हाला ब्लॅक कलरच दिलेला आहे. डार्क एडिशन बघतोय म्हणून तुम्हाला ब्लॅक कलरच दिलेला आहे. बाकी दुसरा जर कलर वगैरे असता तर तुम्हाला जाणवलं असतं की ठीकठाक काही कमी दिलेले आहे, त्या म्हणजे या स्टिचिंगच्या वगैरे, कारण इथे कलर थोडेसे वेगळे मिळतील हॅरियरमध्ये. बाकी इथे कुठलेच कमी नाही आहे. बाकी सगळे रफ मोड, टेरेन मोड
Rough road mode is activated.
हे सगळे Available होतात. 45 वॉटचं चार्जिंग सॉकेट हे दिलेलं आहे, लॅपटॉप चार्ज करू शकता. की सुद्धा तीच आहे, काही वेगळे चेंजेस नाही आहे. बाकी ऑटो होल्डचं फीचर दिलेलं आहे. इथे सेम गोष्टी आहेत, जिथे 12 वोल्टचं नॉर्मल चार्जिंग सॉकेट, 5 वोल्टचं 2.4 अँपिअरचं, सगळे चार्जिंग सॉकेटचं ऑप्शन तसंच आहे. काहीही दुसरे बदल तुम्हाला दिसणार नाही. ह्या 2-3 गोष्टी ज्या आहेत ज्या कमी आहे, इलेक्ट्रॉनिक स्टॅबिलिटी कंट्रोल हे तुम्हाला एक्स्ट्रा मिळेल, याच्या खालच्या वेरियंटमध्ये ते तुम्हाला मिळणार नाही. व्हेंटिलेटेड सीट दिलेली नाही आहे. बाकी सगळ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. चला, आता ज्या प्राईस रेंजमध्ये कंपनीने ही लॉन्च केलेली आहे त्या प्राईस रेंजमध्ये जस्टिफायबल आहे. 2 लिटरचं इंजिन आहे, बाकी सगळा परफॉर्मन्स सेम आहे. 170 PHची पॉवर जनरेट करणारं इंजिन, 350 न्यूटन मीटरचा टॉर्क, काहीही चेंज नाही आहे. 1-2 गोष्टी कमी आहेत, पण ज्या चांगल्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या ॲडव्हेंचर पॅकसोबत दी मिळतात, त्या आहे ॲडॅस 2+ लेवलची फीचर. बाकी 19-20 लाखात Creta Seltos सोबत जाण्याऐवजी तुम्ही डिझेलसोबत जाऊ शकता, जे एक चांगलं दमदार परफॉर्मन्स आहे. ग्लोबल एनकॅपमध्ये चांगली रेटिंग मिळालेली आहे, काहीही बघायची गरज नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.